व्हायरल व्हिडिओत एक महिला आपल्या चिमुकल्या मुलाला घेऊन दुकानात शॉपिंग करायला गेलेली असते. या दरम्यान दुकान कामगार महिलेकडे बघून तुमचा मुलगा किती महिन्याचा आहे असं विचारतो. तेव्हा पाच महिन्याचा आहे असं महिला सांगते. नंतर महिला तुला बाळाला हातात घ्यायचं आहे का असं विचारते. त्यानंतर मला भीती वाटते असं दुकान कामगार म्हणतो. हे ऐकून अरे काहीच नाही होणार असं म्हणून महिला बाळाला दुकान कामगाराच्या हातात देते. तर पुढे काय होतं हे व्हायरल व्हिडिओतून तुम्ही सुद्धा बघा. अनेकदा एका प्रसंगामुळं आपण सगळ्याच व्यक्तींना त्याच नजरेनं बघायला जातो, पण सगळेच चुकीच्या हेतूनं आपल्याशी बोलायला येत नाही. पण व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की दुकान कामगाराच्या हातात बाळ येताच तो खूप खुश होतो आणि त्याला बाळाला कोणाला दाखवू आणि कोणाला नको असं झालेलं दिसतं आहे. त्यानंतर तो स्वतःचा मोबाईल काढतो आणि मग कोणाला तरी व्हिडिओ कॉल सुद्धा करतो आणि त्या चिमुकला बाळाला घेतला आहे असं आनंदानं दाखवतो. हे पाहून महिला सुद्धा खुश होते आणि दुकानात आलेले अनेक ग्राहक सुद्धा आश्चर्यानं या दृश्याकडे बघू लागतात. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा video at dress dairy dot in या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. सर्व अनोळखी लोकांचे हेतू वाईट नसतात अशी कॅप्शन व्हिडिओला देण्यात आली आहे. तसेच अनेकांना हे लहान बाळ मुलगा आहे की मुलगी हे समजत नसते, त्यामुळे हा व्हिडिओ व्हायरल झालेला पाहून महिलेनं कमेंट केली आहे की ते बाळ नाही, मुलगी नाही तर मुलगा आहे असं आवर्जून सांगितलंय आणि व्हिडिओ शेअर केल्याबद्दल धन्यवाद सुद्धा म्हटलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करा.